राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचे औंढा नागनाथ येथे पुण्यतिथी साजरी करण्यात आली. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने पुतळ्यास धोबी पर समाज तालुका अध्यक्षा संगीता मुधडे यांनी हार घालून अभिवादन केले. याप्रसंगी संत गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी करताना धोबी परीट समाजाच्या तालुका अध्यक्षा संगीता मुदळे, धोबी परीट समाज तालुका उपाध्यक्षा निकिता धोंगडे, तालुका सचिव गोविंद धोंगडे, पंचायत समिती अभियंता RD Maske, Tanaji Mudhade, Rajaram Dhule, Maruti Mudhade, Shailesh Mudhade, Sandeep Mudhade, Sanjay Mudhade, doctor Chandramani Paikrao, Ganesh Deshmukh, नगरसेवक मनोज देशमुख, सुभाष घोलप, विष्णू अण्णा जाधव आदी धोबी परीट समाज बांधवांच्या वतीने तसेच उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुतळ्यास हार घालून अभिवादन करून गाडगे महाराज यांची पुण्यतिथी साजरी केली. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
माझे कोटी कोटी नमन. जय गोपाला. श्री संत महाराजांनी आपल्याला अविस्मरणीय काही आपल्याला शब्द सांगितलेले आहेत, तर आपण त्याचं पालन करणे आपलं कर्तव्य आहे. त्यांनी आपल्याला असे काही गोष्टी सांगितलेल्या आहेत का तुम्ही भूतलावरची तर स्वच्छता कराच करा, पण त्याआधी तुम्ही तुमच्या मनामधली स्वच्छता करणं गरजेचं आहे. तुमचं मन साफ ठेवा, नियत साफ ठेवा आणि तुमच्या दोन हातांनी जे तुम्हाला घडते ते गोरगरिबांना मदत करा, भुकेल्यांना अन्न द्या. ज्यांना शिक्षणाची इच्छा असेल ते करू शकत नाहीत अशांना तुम्ही शिक्षणाला मदत करा.